तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा सर्जा उद्या होणाऱ्या मौजे चौधरवाडी या मैदानामध्ये शंभर टक्के पळणार का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, उद्या दिनांक एकोणीस रोजी श्री भवानी माता नवरात्र उत्सवानिमित्त व अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं जंगी मैदान उद्या मौजे चौधरवाडी येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस प्रथमला एक लाख अकरा हजार, तृतीय एक्कावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला पंधरा, सातला अकरा व आठला दहा याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे लाईव्ह शर्यत अड्डा या चॅनलवर होणार आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.